नमस्कार मंडळी, मी चुटकी आणि चुटकीच्या स्वयंपाकघरात तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आता मस्त पावसाळा चालू आहे आणि आज आपण झणझणीत मस्त असे अप्पे बनवणार आहे. तर चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी इथे एक वाटी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. तर या ठिकाणी मी एक वाटी हरभऱ्याची डाळ आणि 2 वाटी तांदूळ वापरत आहे. तुम्ही सुद्धा एका वाटीने, एका लहान वाटीने मस्त माप घ्या आणि अशाच प्रकारे अप्पे बनवा. तर मंडळी, कधीही तुम्ही अप्पे बनवायच्या वेळेस हरभऱ्याची डाळ जी आहे ते कमीच वापरायची आहे, कारण की हरभऱ्याची डाळ जर जास्त टाकली तर अप्पे लवकर खराब होतात किंवा जे बेटर आहे ते सुद्धा लवकर खराब होतं. तर बघा मंडळी, या ठिकाणी जो पोहे खायचा चम्मच असतो त्या चम्मचने मी मेथीसुद्धा ॲड केलेली आहे आणि सोबतच 2 वाटी तांदूळसुद्धा टाकलेले आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, पटकन मस्त असं पाणी टाकायचं आहे आणि स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, कारण की मी डाळ आणि तांदूळ विकतचे वापरलेले आहे. तर याला आपल्याला फुगण्यासाठी जे डाळ आणि तांदूळ आहे ते छान असे फुगून आले पाहिजे, त्यासाठी आपल्याला 8 ते 10 घंटे याला ठेवायचं आहे. सकाळी ठेवा किंवा रात्री ठेवा, पण 8 ते 10 घंटे आपल्याला ठेवायचं आहे. तर बघा मंडळी, मी रात्रभरासाठी याला ठेवलेलं होतं. त्यानंतर या ठिकाणी तुम्ही बघू शकता सकाळ झाल्यानंतर कसं मस्त असं फुगलेलं आहे. डाळसुद्धा मस्त फुगली आणि तांदूळ आणि आपले मेथीचे दाणे. आणि हो मंडळी, मेथी टाकायला बिलकुल विसरू नका, कारण की मेथी ही खूप हेल्प करते, आपल्या शरीरासाठी सुद्धा चांगली आहे आणि बेटरसुद्धा लवकर फुगून तयार होतं, त्यामुळे मेथी टाकायला बिलकुल विसरू नका. तर एक मिक्सरचं भांडं घ्या आणि त्यामध्ये मस्त जे आपली डाळ, तांदूळ, मेथी जे आहे ते मस्त आपल्याला आता याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर ट्राय करा, कमीत कमी पाणी टाका, कारण की आता पावसाळा चालू आहे आणि पावसाळ्यात बेटर जे आहे ते लवकर फुगून येत नाही, त्यामुळे तुम्ही थोडंसं पाणी टाका. मी सुद्धा इथे थोडंसं पाणी टाकलेलं आहे, तुम्हाला दाखवलं तितकंच पाणी टाकलेलं आहे. तर बघा मंडळी, मी हे पूर्ण डाळ आणि तांदूळ मिक्सरमधून काढून घेते आणि त्यानंतर तुम्हाला दाखवते. तर बघा इथे आपलं बेटर मस्त असं तयार झालेलं आहे मंडळी. तर या बेटरला मी 3 ते 4 घंटे असंच ठेवलेलं होतं आणि त्यानंतर तुम्हाला मी डायरेक्ट दाखवते कढईमध्ये आपलं बेटर किती मस्त असं छान फुगलेलं आहे. तर बघा मी पूर्ण डाळ आणि तांदूळ काढून घेतलं आणि त्यानंतर इथे बघा मी आता कढईमध्ये टाकून घेत आहे आणि या बेटरला मी 3 ते 4 घंटे ठेवलेलं होतं. तुम्ही फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता आणि तसं वरती सुद्धा ठेवू शकता. तर बघा मंडळी, 3 ते 4 घंटे झाल्यानंतर आपल्याला यामध्ये काय ॲड करायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, हिरवी मिरची घेतलेली आहे, एक कांदा कापून घेतलेला आहे आणि एक टोमॅटो कापलेला आहे. तर हे सगळं साहित्य आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. खूप छान असे अप्रतिम असे लागणारे मस्त अप्पे बनतात. तुम्ही याआधी बनवले का ते सुद्धा मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर बघा चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे आणि बेटरसुद्धा मस्त छान फुगलेला आहे, तरी पण मी इथे थोडासा खायचा सोडा टाकत आहे. तुम्ही या ठिकाणी सोडा स्किपसुद्धा करू शकता, पण मी फक्त 3 ते 4 घंट्यासाठी ठेवलं होतं, त्यामुळे मी आता थोडासा सोडा टाकलेला आहे. पण तुम्ही या ठिकाणी सोडा नाही टाकला तरीसुद्धा चालेल.
तर बघू शकता मंडळी, छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे कोथिंबीर असेल तर कोथिंबीरसुद्धा नक्की टाका. तर बघा मंडळी, अशा प्रकारे आपल्याला मस्त बेटर बनवून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनिटं मस्त याला फिरून घ्या आणि त्यानंतर अप्पे पात्र ठेवून अप्पे बनवायला सुरुवात करा. तर बघा इथे मी गॅसवर मस्त अप्पे पात्र ठेवून घेतलेलं आहे. यामध्ये आता आपल्याला तेल टाकायचं आहे. थोडं थोडं तेल टाकून घेऊ आपण आणि त्यानंतर आपण मस्त अप्पे बनवून तयार करू. तर खूप छान लागतात मंडळी. आणि हो मंडळी, एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, तुम्ही जर माझ्या चॅनलला आतापर्यंत जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की हा व्हिडिओ बघूनसुद्धा सबस्क्राईब करा आणि चुटकीला सपोर्ट करत राहा. तर बघा मंडळी, एक एक अप्पे आपण पूर्ण असे टाकून घेऊया आणि त्यानंतर मी तुम्हाला दाखवते कशा प्रकारे आपल्याला शिजू द्यायचे आहे. मस्त बनतात मंडळी. आणि ट्राय करा की हे जे बेटर आहे ते सुद्धा फुगण्यासाठी 8 ते 9 तासासाठी ठेवा. पण मी इथे 2 ते 3 तासासाठीच ठेवलेलं होतं, त्यामुळे इतकंही जास्त फुगलेलं नव्हतं मंडळी. त्यामुळेच मी इथे खायचा सोडा टाकला. पण तुम्हाला जर जास्त घाई नसेल तर कमीत कमी तुम्ही 8 ते 9 तास याला ठेवाच, कारण की आता पावसाळा चालू आहे आणि बेटर लवकर फुगत नाही. त्यामुळे तुम्ही ट्राय करा की 8 ते 9 घंटे याला ठेवाच आणि त्यानंतर मस्त बनवा, पण सोडा बिलकुल टाकू नका. तर बघा पूर्ण अप्पे असे मस्त टाकून घेतलेले आहे. त्यानंतर थोडंसं तेल टाकलं आणि झाकण ठेवून मस्त 5 ते 6 मिनटं आपल्याला याला शिजून घ्यायचं आहे. तर बघा मंडळी, आता मी एक एक अप्पे जे आहे ते पूर्ण पलटी करणार आहे, कारण की मागच्या साईडनी शिजलेले आहे. आपल्याला जास्तही काळपट करायचे नाही आहे, कारण की जो वरचा जो भाग असते तो मस्त क्रिस्पी बनतो, कारण की आपण यामध्ये डाळ टाकलेली आहे आणि तांदूळसुद्धा आहे, त्यामुळे वरचा जो भाग आहे तो मस्त छान असा क्रिस्पी बनून येतो. आणि त्यानंतर आपल्याला छान असे पूर्ण अप्पे जे आहे ते मिक्स करायचे, म्हणजे पलटी करायचे आहे. आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता पूर्ण पलटी झाल्यानंतर या ठिकाणी किती छान आपले अप्पे मस्त शिजलेले आहे. आणि जवळूनसुद्धा तुम्हाला मी दाखवत आहे, अप्पे मस्त छान बनलेले आहे आणि जे वरची जे लेअर आहे ते मस्त अशी क्रिस्पी झालेली आहे. मी या ठिकाणी बिलकुलही याला काळपट करणार नाही आहे, म्हणजे थोडेसे जळू देणार नाही आहे. तुम्ही या ठिकाणी जास्त शिजवले तरीसुद्धा चालेल. तर बघा मंडळी, आपले अप्पे बनून मस्त तयार झालेले आहे. आता आपल्याला दोन्ही बाजूनी छान मस्त असे शेकून घ्यायचे आहे. थोडंसं तेल जरी टाकलं तरीसुद्धा चालेल. आणि त्यानंतर तुम्ही या ठिकाणी बघू शकता आपले अप्पे संपूर्ण मस्त दोन्ही साईडनं भाजल्या गेलेले आहे छान. आणि मी तुम्हाला दाखवते, आता काढूनसुद्धा दाखवते किती मस्त फुगलेले आहे. तर बघा मस्त आपले अप्पे बनून तयार झालेले आहे. फक्त एक अप्पा जो आहे तो थोडासा जडलेला आहे, बाकीचे मी पटकन काढून घेतले. तर बघा या ठिकाणी मी संपूर्ण अप्पे आता इथून काढून घेणार आहे आणि त्यानंतर लास्टमध्ये मी तुम्हाला दाखवते की कशा प्रकारे मस्त आपले झालेले आहे. तर मंडळी तुम्हीसुद्धा ही रेसिपी ट्राय करा आणि ट्राय केल्यानंतर चुटकीला कमेंट करायला बिलकुलच विसरू नका. सोबतच मी मस्त टोमॅटोची चटणीसुद्धा बनवलेली आहे.
टोमॅटो गॅसवर भाजून मस्त चटणीसुद्धा बनवलेली आहे. तर बघा मंडळी, या ठिकाणी मी एक अप्पा तुम्हाला तोडून दाखवते कशा प्रकारे झालेला आहे. तर बघा मंडळी, अंदरून खूप मस्त झालेला आहे आणि चवसुद्धा खूप छान. मी जास्त जाळलेले नाही आहे या ठिकाणी, तुम्ही जास्त होऊ दिले तरीसुद्धा चालेल. तर बाय बाय मंडळी, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, आराम करा.